रात्रीचे तीन वाजता अडीच वाजता मग मी इकडे आले मेडिकलला. इतकं मारले, कोणी विचारच करत नाही.
आम्ही सगळे आहोत तुमच्यावर, आता काळजी नको. हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका. दोन मिनिटं शांत होतो. आम्ही सगळे आहोत तुमच्याबरोबर, तर पोलीस आम्हाला सोडणार नाही.
जेव्हापासून हे सरकार आलंय आपल्याला माहिती आहे आपल्या जीवावरती टपले. यांना बाबासाहेबांचं नाव संपवायचंय, यांना आंबेडकर वाद संपवायचा आहे आणि यांना आंबेडकरवादी सुद्धा संपवायचंय. तुम्ही एक दगड फेकलात, एक जरी काठी उचलली तर यांच्या सहा सहा जीप येऊन आपला अख्खा समाज जेलमध्ये टाकायला तयार आहे. तर मी तुम्हाला एवढी विनंती करतो की यांच्या ट्रॅपमध्ये अडकू नका. अडकणारच का यांच्या ट्रॅपमध्ये? या साल्यांनी संविधान फोडलंय, आपण यांना संविधानाच्याच मार्गाने हरवून दाखवू. कोर्टमध्ये खेचू, कोर्ट केसेस करू, तमाम नुकसान भरपाई मागून घेऊ आणि आपल्या समाजातल्या प्रत्येक माणसाला निर्दोष सुटका करून घेऊ, एवढी आपल्या सर्वांसमोर करतो. आणि मी परत एकदा म्हणतो की वंचित बहुजन आघाडीची लोक येतील, त्यांना तमाम माहिती पुरवा. आम्ही वकिलांची टीम उभी करून नुकसान भरपाई करून द्यायचं काम आणि त्याचबरोबर आपल्या लोकांना निर्दोष जेलमधनं सोडून घ्यायचं काम करून घेऊ. कोणीही त्यांच्या माते भडकू टॅक्टिक्सला अडकू नका. त्यांनी लाख काही करू देत, आपण आपला संविधानाचा रस्ता सोडायचा नाही. त्यांना नुसतं एकच गोष्ट पाहिजे, त्यांची अख्खी बिल्डिंग लागलेली आहे की आपल्यापैकी कोणतरी एक काहीतरी चुकीचं पाऊल उचलेल आणि ते परत एकदा कोम्बिंग ऑपरेशन चालू करतील. आपल्याला परवडणारे काय आहे? आपल्या बापाने या देशाची घटना लिहिली, आपल्या बापाने या देशाचं संविधान लिहिलंय, आपल्या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत बाळासाहेब आंबेडकर ते स्वतः वकील आहेत, कायदे तज्ञ आहेत आणि त्यांनी संविधानाला हात लावलाय. आता आपण संविधानाच्याच मार्गाने ही लढाई लढू, जिंकू आणि या हरामखोरांना त्यांची जागा दाखवू. म्हणून मी परत एकदा विनंती करतो जाता जाता की वंचितच्या लोकांना सगळी जी माहिती असेल नुकसानाबद्दल, तुमच्यावरती झालेल्या हल्ल्यांबद्दल आणि आपल्या लोकांवरती केलेल्या गुन्ह्यांबद्दल ती माहिती आम्हा सर्वांना पोचवा आणि ह्या कोर्ट केसेस लढून जिंकण्यासाठी आम्हाला सहकार्य करा, एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.